पावसाळा असो किंवा हिवाळा, अशा या ऋतूंमध्ये ऊन हे खूप कमी असल्यामुळे कपडे सुकवण्याचा प्रॉब्लेम हा आपल्याला सगळ्यात जास्त येतो. त्यामुळे अशा या कपड्यांमध्ये ओलसरपणा राहिल्यामुळे एक प्रकारची दुर्गंधी येते. आता नॉर्मल कपड्यांची जर अशी अवस्था असेल तर या जाड ब्लँकेटचं काय करायचं, कारण हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये प्रॉपर ऊन नसल्यामुळे या ब्लँकेट आपण धुवू शकत नाही. तर अशाच या अगदी जड किंवा जाडसर अशा या ब्लँकेट घरच्या घरी न धुता, म्हणजे वॉशिंग मशीन किंवा हँडवॉश न करता, उन्हात न वाळवता अगदी चुटकीसरशी स्वच्छ कशा करायच्या ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी पहा, इथे माझ्याकडे असलेल्या एका ब्लँकेटपैकी एक ब्लँकेट मी इथे घेतलेली आहे. ती अगदी मोठी असल्यामुळे सहज स्वच्छ करता यावी यासाठी बेडवरती एक सारखी मी ती पसरून घेतलेली आहे. आता कुठेही पाणी वगैरे न लावता सगळ्यात आधी एका वाटीमध्ये इथे दोन ते तीन चमचे मी बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घेतलेला आहे, जो आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतो. भजे किंवा ढोकळा वगैरे केक फुलवण्यासाठी हा बेकिंग सोडा आपण वापरतो. हाच बेकिंग सोडा आणि एक छोटीशी चहाची गाळणी मी इथे घेतलेली आहे. आता तुमची ब्लँकेट जेवढी मोठी असेल त्याच्या अकॉर्डिंग इथे तुम्ही बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आता या चहाच्या गाळणीमध्ये थोडासा बेकिंग सोडा टाकून असा या ब्लँकेटवरती एकसारखा तो पसरून घ्यायचा आहे. बेकिंग सोडा बऱ्याचशा क्लिनिंग प्रोसेसमध्ये आपण वापरलेला तुम्ही पाहिलाही असेल. बेकिंग सोडाच्या वापरामुळे या ब्लँकेटवरती जे बॅक्टेरियाज वगैरे असतील ते दूर होण्यास, त्याचबरोबर यामध्ये जर दुर्गंधी असेल तर ती सुद्धा दूर करण्यास बेकिंग सोडा खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे यावरती सगळ्यात आधी आपण बेकिंग सोडा पसरून घेतलाय. अगदी पाच मिनिटं हा सोडा आपल्याला असाच या ब्लँकेटवरती ठेवायचा आहे. यानंतर तो एकसारखा पसरावा यासाठी एखादा जुना सॉक्स आपल्याला हवा आहे. हातामध्ये हँडग्लोव्ह सारखा हा जुना सॉक्स आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे गोल आकारामध्ये हा बेकिंग सोडा या ब्लँकेटवरती एकसारखा आपल्याला पसरवायचा आहे. पाच मिनिटांनंतर याच सॉक्सच्या मदतीने ब्लँकेटवरतून तो झटकूनही घ्यायचा आहे. यानंतर एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला हवं आहे. या पाण्यामध्ये सगळ्यात आधी कुठलंही अँटीसेप्टिक लिक्विड जे तुमच्या घरामध्ये असेल ते आपल्याला हवं आहे. सगळ्यांच्याच घरामध्ये डेटॉल हे अवेलेबल असतंच, तर त्याचं एक झाकण भरून या पाण्यामध्ये मी मिक्स करणार आहे. यानंतर एक छोटा चमचा आपल्याला कपडे धुण्याचं लिक्विड जे कुठलं तुमच्याकडे असेल ते यामध्ये मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, इथे फक्त लिक्विड डिटर्जंटच यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. डिटर्जंट पावडर किंवा कपड्याचा साबण वगैरे आपल्याला यामध्ये मिक्स करायचा नाही. लिक्विड नसेल तर फॅब्रिक सॉफ्टनरचं छोटं पॅकेट मार्केटमध्ये मिळतं, ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. किंवा स्वेटर वगैरे धुण्यासाठी जे इझी लिक्विड मिळतं त्याचे सुद्धा काही ड्रॉप्स तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. फक्त साबण आणि कुठलंही डिटर्जंट यामध्ये मिक्स करायचं नाही. हे सगळं छान या पाण्यामध्ये मिक्स करा. यानंतर एक जुना कपडा आपल्याला घ्यायचा आहे. इथे तुम्हाला दाखवण्यासाठी सफेद कपडा मी घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही जुन्या कलरचा कपडा सुद्धा इथे वापरू शकता. तर हा जो जुना कपडा आहे पाण्यामध्ये छान भिजत घालायचा आहे. नंतर यातलं एक्स्ट्राचं पाणी पिळून हा कपडा थोडासा कोरडा आपल्याला करून घ्यायचा आहे. यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते व्यवस्थित पिळून यानंतरच हा कपडा आपण वापरणार आहोत. आता यानंतर आपल्याला हवा आहे प्रेशर कुकर. आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये असलेला प्रेशर कुकर, सगळ्यात आधी त्याचं फक्त झाकणच आपल्याला हवं आहे, कारण प्रेशर कुकरच्या या झाकणाला हा जो पिळून घेतलेला कपडा आहे तो आपण गुंडाळून घेणार आहोत. म्हणजे एक छान हँडलसुद्धा याला आहे, ते आपल्याला ब्लँकेटवरती फिरवणं सोपं जाईल. आता अशा प्रकारे रबरने किंवा अशी सिंपल गाठ देऊन या झाकणाला हा ओलसर कपडा आपण गुंडाळून घेतलाय. याऐवजी आपल्याकडे जे पॅन किंवा कढई वगैरे असतात त्याचे असे जे लीड म्हणजे झाकणं असतात ज्याला वरती असं हँडल असतं, हे लीडसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. याला सुद्धा हे कापड बांधून तुम्ही ब्लँकेट क्लिनिंगसाठी याचा वापर करू शकता. प्रेशर कुकर सगळ्यांकडेच असतं, त्यासाठी इथे मी प्रेशर कुकरच्या झाकणाचाच वापर करून दाखवलेला आहे. आता पहा, या झाकणाला आपण असं हा ओलसर कपडा बांधून घेतलाय आणि जसं आधी आपण सॉक्स फिरवला अगदी त्याचप्रमाणे गोल आकारामध्ये हे झाकण सुद्धा ज्याला आपण ओला कपडा बांधलाय तो आपल्याला एकसारखा फिरून घ्यायचा आहे. अगदी प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे झाकण आपल्याला फिरून घ्यायचंय, म्हणजे यावरती जी धूळ वगैरे असेल, खराब डाग वगैरे पडलेले असतील ते स्वच्छ करण्यासाठी कुकरच्या झाकणाचा आणि या ओलसर कपड्याचा आपल्याला इथे उपयोग होणार आहे. या पाण्यामध्ये आपण डेटॉलचा वापर केलाय, त्याच्या वापरामुळे ब्लँकेटमध्ये असलेली एक प्रकारची दुर्गंधी, जर कुठले बॅक्टेरियाज वगैरे असतील तर ते दूर करण्यास या डेटॉलचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर ब्लँकेट स्वच्छ करण्यासाठी म्हणजे ब्लँकेटवरती जर कुठले डाग वगैरे असतील, खराब झालेलं हे ब्लँकेट स्वच्छ करण्यासाठी आपण इथे कपडे धुण्याच्या या लिक्विडचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्ही पाहिलं या कपड्याच्या आणि झाकणाच्या मदतीने एक साईड पूर्ण मी या कपड्याने पुसून घेतली आहे. आता एक साईड पुसून झाल्यानंतर हे झाकण मी काढून घेतलंय आणि हा कपडा तुम्ही पाहू शकता खूपच खराब झालेला आहे. तो आता चेंज करून पुन्हा एकदा पाण्यात बुडून पुन्हा एकदा या झाकणाला आपण हा कपडा बांधून दुसरी साईड सुद्धा या ब्लँकेटची स्वच्छ करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ब्लँकेटची दुसरी साईड सुद्धा मी स्वच्छ करून घेतलेली आहे. ब्लँकेट ही जास्त ओलसर या कपड्यामुळे होत नाही, त्यामुळे जर पावसाळा किंवा हिवाळ्यामध्ये बाहेर ऊन नसेल तर घरात सुद्धा फॅनच्या हवेखाली ही ब्लँकेट तुम्ही सुकून घेऊ शकता.
ही ब्लँकेट आपण एका ओल्या कपड्याने स्वच्छ केलेली आहे, त्यामुळे ती खूप ओलसर राहत नाही. फॅनच्या हवेने ती सहज सुकली जाते. बऱ्याचशा एरियामध्ये ऊन काही येत नाही किंवा पावसाळा असेल किंवा हिवाळा असेल या ऋतूंमध्ये ऊन हे खूप नसल्यामुळे अशा हेवी जाडसर अशा ब्लँकेट स्वच्छ करण्याची ही ट्रिक तुम्ही नक्की वापरू शकता. आणि तुम्हाला जर वाटलंच की ब्लँकेट थोडीशी ओलसर आहे, ती पटकन सुकवायला हवी, यासाठी एक उपाय तुम्ही करू शकता. तो म्हणजे गॅसवरती प्रेशर कुकर ठेवायचा आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला उकळण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी छान उकळलं की कुकरचं झाकण लावून याच गरम कुकरच्या मदतीने ब्लँकेट आपल्याला सुकून घ्यायचं आहे. हा गरम कुकर एकसारखा या ब्लँकेटवरती फिरवत जायचा आहे. गरम कुकरमुळे ओलसर झालेलं हे ब्लँकेट अगदी सहज आणि फटाफट सुकलं जाईल. पावसाळ्यामध्ये बऱ्याच दिवस ऊन नसल्यामुळे एक प्रकारचा कुबट वास कपड्यांमध्ये किंवा अशा हेवी ब्लँकेटमध्ये येत असतो, तर त्यावेळेस सुद्धा हा उपाय तुम्ही या ब्लँकेट किंवा बऱ्याचशा कपड्यांवरती नक्कीच करू शकता. आपल्या घरामध्ये बेडवरती असलेल्या ज्या गाद्या असतात त्यामधून सुद्धा एक प्रकारचा कुबट वास येत असतो, त्या गाद्या काही आपण धुवू शकत नाही, तर अगदी या हेवी ब्लँकेटप्रमाणेच गादीसुद्धा याच मेथडने तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर फ्रेंड्स, मला आशा आहे की न धुता उन्हात न वाळवता असे हेवी ब्लँकेट्स घरच्या घरी स्वच्छ करण्याची माझी ही ट्रिक जर तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. अशा छान छान आणि उपयोगी टिप्स अँड ट्रिक्स पाहण्यासाठी simply marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.